महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परांडा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील परंडा शहरातील भुईकोट किल्ला खंदकालगतचे अतिक्रमण काढण्यासाठी पुरातत्व विभागाकडून 159 लोकांना नोटिसा. अतिक्रमण काढण्यासाठी नोटिसा दिल्यानंतर परिसरातील नागरिक आक्रमक झाले आहेत. आमच्या मालकी हक्काच्या जागा असताना सुद्धा बेकायदेशीर नोटिसा दिल्या आहेत. त्या नोटिसा माघारी घेण्याची नागरिकांनी मागणी केली आहे. आम्हाला अतिक्रमणधारकांच्या नोटिसा दिल्या आहेत, पण त्या जागा आमच्या मालकी हक्काच्या जागा असल्याचा नागरिकांचा दावा. किल्ला तयार करण्यापासून आमचे वास्तव्य असून आम्हाला बेकायदेशीर नोटिसा दिल्याचा स्थानिक नागरिकांचा आरोप आहे. शासनाने याबाबत आम्हाला विचारात न घेता आम्हाला अतिक्रमण नोटिसा देऊन आमच्यावर अन्याय होत असल्याचं नोटिसीमध्ये नागरिकांनी आरोप केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओहाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.